महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये महाराष्ट्रातील लोकसभा जागा वाटपावरून तीन बैठका झाल्या. यात अठ्ठेचाळीस पैकी सुमारे चाळीस मतदारसंघांच्या जागा वाटपावर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन पक्षांचं जवळपास एकमत झालं. मात्र आठ मतदारसंघांवरील दाव्यांवरून हे जागा वाटप पूर्णत्वाला गेलेलं नाही. आता दोन फेब्रुवारी रोजी मविआची आणखी एक बैठक होणार आहे. त्यात या अडचणीवर तोडगा निघण्याची आशा तिन्ही पक्षांच्या नेत्यांना वाटतीये. उद्धव सेनेकडून खासदार संजय राऊत, खासदार विनायक राऊत, राष्ट्रवादीकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड, तर काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात या चर्चेत सहभागी होत आहेत. समन्वय समितीतील या नेत्यांचं जागा वाटपावर एकमत झाल्यानंतर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे प्रभारी यांच्यात अंतिम बैठक होऊन जागा वाटपाची अधिकृत घोषणा होईल. मात्र त्याला फेब्रुवारीचा दुसरा आठवडा उजाडू शकतो. नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, दक्षिण मुंबई, ईशान्य मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, मावळ, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या पंधरा जागा उद्धव सेनेला देण्यावर एकमत झालं. तर नऊ मतदारसंघ शरद पवारांच्या पक्षाला मिळणार आहे. सोबतच काँग्रेसलाही चौदा जागा देण्यात आल्या आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला अकोला आणि राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी पक्षाला कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले हा मतदारसंघ सोडण्यास आघाडी तयार आहे. कदाचित राजू शेट्टींचं एका मतदारसंघावर समाधान होईल, पण प्रकाश आंबेडकर मात्र एका मतदारसंघावर ऐकणार नाही. सोलापूर, लातूर किंवा अन्य अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या मतदारसंघावर त्यांचा दावा असेलच. दुसरीकडे जालना मतदारसंघात सातत्यानं पराभव पदरी येत असल्यामुळं काँग्रेसनं हिंगोलीच्या बदल्यात जालन्याची जागा उद्धव सेनेशी अदलाबदल करण्याची तयारी दर्शवली आहे. पण विद्यमान खासदार असल्यानं उद्धव सेना हिंगोली मतदारसंघावरचा दावा सोडायला तयार नाही.